सोनार समाजाचे आराध्य दैवत श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांची पुण्यतिथी नाशिक रोड शिंदे गावात संपन्न. सोनार समाजाचे आराध्य दैवत श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त शिंदे गावात विनम्र अभिवादन करून प्रतिमा पूजन, पालखी सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यासाठी उपस्थित मान्यवर महाराष्ट्र लाड सुवर्णकार समाजाचे अध्यक्ष दिलीप शेठ शहाणे, मित्रमेळा संस्थापक अध्यक्ष राजेंद्र ताजने, माननीय नगरसेविका डॉक्टर सीमा राजेंद्र ताजने, नाशिक रोड व्यापारी बँक संचालक निवृत्ती अरिंगळे, योगेश नागरे, भगवान लोळगे, राजश्री अहिरराव, संदीप नवशे, अरुण माळवे, उमेश महाले, मीना सोनार, पुष्पलता कुलथे, पुष्पलता उदावंत, ज्येष्ठ नागरिक बाळासाहेब नागरे हे मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यासाठी राम मंडलिक, ज्ञानेश्वर नागरे, ज्ञानेश्वर काजळे, महेश नवशे, राजेश नवशे, वाल्मिक माळवे, संतोष नवशे, संजय डहाळे, रमेश शहाणे, दिनकर नवशे, गोपीनाथ नवशे, सुनील शहाणे, उत्तम नागरे, विनायक शहाणे, चांगदेव उदावंत या सर्वांनी मिळून कार्यक्रम आयोजन केलं. सकाळी सत्यनारायण पूजा, पालखी, रथयात्रा, नगर प्रदक्षिणा, भजन मालिकांचे आयोजन करण्यात आलं होतं. तसेच सकाळी सर्व रोग निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं व नंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. संचालक किरण डहाळे, KVR news 24 तास.